निराधार योजनेतील व्यक्तींना खूप महत्त्वाची एक महत्त्वाची माहिती आहे की तुम्हाला जर अजून जर पैसे आले नसेल डिसेंबर आणि जानेवारीचे, तर एक महत्त्वाचं एक म तुम्हाला माहिती, तारीख आणि वेळ सांगणार आहे, कधी मिळणार आहे. तुम्हाला जर मिळाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला किती पैसे मिळाले, एकवीसशे मिळाले की पंधराशे मिळाले. आपण एक मी जर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओचा एक नोटिफिकेशन आणि आपल्या व्हिडिओच्या सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनच्या याच्यावरती ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपला व्हिडिओ आणि महत्त्वाची अपडेट आणि खरी माहिती तुम्हाला तुमच्या नो आम तुमच्या यूट्यूबमध्ये नोटिफिकेशनच्या माध्यमातून सर्वात अगोदर मिळेल आणि सर्वात अगोदर तुम्हाला ही माहिती मिळेल. चला तर मग आपण बघूयात की तुम्हाला डिसेंबरचा हप्ता हा का आला नसेल, डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता का जमा झाला नसेल. तुम्ही जर डी बी टी लिंक जर क केलेली नसेल तर डी बी टी लिंक लवकर लवकर करून घ्या. आणि आता आधार सीडिंग एक महत्त्वाचं म्हणजे बँकेला आधार सीडिंग करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर आधार सीडिंग के कसं चेक करायचं हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आधारच्या वेबसाईटवर जाऊन तुमचा आधार नंबर टाकून ओ टी पी टाकून लॉगिन करून घ्यायचे आणि तिथे दिसते आधार सीडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही चेक करा कोणत्या तुमच्या बँकेला आधार सीडिंग झालेलं आहे. तरी जर झालेलं असेल तर तुम्ही तुम्ही झालेलं असेल आधार सीडिंग जरी झालेलं असेल आणि डी बी टी लिंक जर तुम्ही केलं असेल तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमच्या निराधार योजनेच्या योजनामध्ये ऑफिसमध्ये जाऊन जर तुम्ही केलं असेल तरी तु तरी तुम्ही बँकेत जाऊन तुमचं एकदा बॅलन्स चेक करा. तुमच्या खात्यात जर पैसे आले असेल तर ते खूप आनंदाची बातमी आहे, नसून आले तर तुम्हाला याची चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला हे पैसे खूप लवकर लवकर जमा होणार आहे. तुम्हाला हे पैसे पाच तारीख ते पंधरा तारखेच्या आतमध्ये हे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. सरकार हे जर जानेवारी महिन्यामध्ये जर डी बी टी लिंक जर केलं असेल तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पाच तारीख ते पंधरा तारखेच्या दरम्यानमध्ये दरम्यानमध्ये या या दिवसामध्ये सात द दहा दिवसामध्ये आठ दहा दिवसामध्ये कधी पण पैसे जमा होऊ शकतात. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता म्हणजे एक थकलेला हप्ता होता. तुम्हाला जर हप्ता आला असेल तर परत एकदा सांगतो, कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण कळतं किती जणांना हप्ता आला, किती कोणत्या जिल्ह्यात आला नाही. जिल्हा पण सांगा तुमचा. तुम्हाला जर नसेल आला तरी कमेंट करा, जेणेकरून आम्हाला याच्यावरती रिसर्च करता येईल आणि महत्त्वाची माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तुम्ही जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट ही मिळत राहील. तुम्ही जर आमचे व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक करा. लाईक केल्यानंतर आम्हाला कळतं की आपला व्हिडिओ सर्वांना आवडत आहे, खरी माहिती सर्वांपर्यंत पोहोचत आहे. तुम्हाला जर हप्ता मिळाला नसेल तर एक महत्त्वाचं एक माहिती सांगतो तुम्हाला.
तुम्ही जर डी बी टी लिंक जर केलं नसेल, जर आधार सीडिंग पण नसेल, तुमचं जर जिल्ह्या मध्यवर्ती बँकेत जर खातं असेल, त्याच्यात अगोदरचे पैसे येत असेल तर तुम्ही त्या बँकेमध्ये जाऊनसुद्धा चेक करू शकता त्या खात्यात पैसे आले का नाही. जर नसेल आले तर आधार सीडिंग या बँकेमध्ये जाऊन तुम्ही बॅलन्स चेक करू शकता, जेणेकरून तुमची एक गैरसोय आणि चिंता मिटेल. आणि लवकर लवकर तुमचं बॅलन्स चेक केल्यानंतर पैसे आले असेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.